तर नमस्कार मित्रांनो, मैत्रिणींनो, भावांनो, बहिणींनो. तर आता चालू आहे फार्म हाऊसला आणि आताच पाऊस चालू झाला आहे. तर बोललो तुम्हाला दाखवून देतो की आपलं फार्म हाऊस किती गळतं आहे आणि किती काय ते. तर ठीक आहे, एक मिनटं दाखवतो. स्टार्टिंगपासून हे बघा, इथे इथे तर पूर्ण गळती लागले की टँक भरून जाईल. परत इथे बघा, इथे बसलेलो मी तर अचानक इथे पण गळायला लागलं आणि ही पूर्ण शेड अशी पूर्ण गळते आणि इकडे सुद्धा तीच परिस्थिती आहे. तर एवढं कापड टाकून मागच्या वर्षी आपला फाटला, त्याच्यामुळं परत प्रॉब्लेम. आणि मीच कसा तरी इथं उभा राहिलो कारण प्रत्येक ठिकाणी गळतोय. आणि ह्या बघा, 2 मिनटं नाही झाले तर कोंबडा पण भिजलाय. ते बघा कोंबड्या तिथे, इथे कोंबड्या. तर आता आपल्या घराचं काम तर झालंय, त्याच्यामुळं आता मग आपण इथे पण थोडं लक्ष देऊ आणि थोडंसं कापड इथे पण टाकू कोंबड्यांसाठी, म्हणजे कोंबड्या जेणेकरून ह्याच्यावर आपले बसतात त्याचे बसतील. तर ठीक आहे, तर हेच दाखवण्यासाठी व्हिडिओ म्हणजे बनवतोय आणि बाकीचे अपडेट नंतर देतो, कारण पाऊस कमी होऊ दे आणि मग नंतर तुम्हाला सांगतो. तर मित्रांनो, आज आहे दुसरा दिवस आणि आज ऊन वगैरे पडलं आहे भरपूर. आणि आत्ताच आपण एक नवीन पाईप आणला, हा वाला, कारण हे पाईप कसे इथं कॉर्नरला दुमडतात. तर आता हा बघू कधी दुमडेल काय माहिती नाही, पण ह्याचं पाणी प्रेशर नाही येत आहे, त्याच्यामुळं हा टँक आपण आता खाली करणार आहे क्लीन करून. आणि नंतरला तो टँकसुद्धा आपण क्लीन करणार आहे, कारण खूप घाण झाला आहे, हिरवा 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 दिसतोय. आणि हा एक टँक, हा एक टँक आणि हा एक टँक हा आपण काल क्लीन केला आहे बऱ्यापैकी, आणि हा सुद्धा. तर आता तो आणि तो राहिला आहे, तर ते क्लीन करून घेऊया टँक आणि मग नंतर तुम्हाला दाखवतो हा क्लीन झाल्यानंतर. तर मित्रांनो हे बघा, आता पाणी झालं आहे बहुतेक तरी खाली आणि टाकी पण क्लीन झाली आहे इकडूनसुद्धा. आणि कोईंची साईज बघा, एक मिनटं. आणि मिल्की कोईची साईज हे बघा, ही साईज आहे एक 5-6 इंच. आणि एक कबूतर कोई, कबूतर कोईची साईज ही बघा, कबूतर कोईची साईज. तर कबूतर कोईची साईज पण मस्त झाली आणि बाकीच्यांची सुद्धा. तर आता पटपट टँक खाली होईल. तर आता मी तो फिल्टर पाडला, तो धुवून जरा वरती ठेवून देतो. तर मित्रांनो लेवलपेक्षा खाली झाला आहे. आणि आता ही बघा, ही प्युअर अलगी आहे. एक मिनटं, ही बघा. तर ही पूर्ण टँकला होती, तर अर्धी अर्धी मी घासून टाकले आणि आता ही सगळी घासतो आणि नंतर तुम्हाला मग दाखवतो. आणि इकडची टाकी भरली आहे, तर इकडे एकदम क्लिअर आहे, म्हणजे थोडीशी घाण होती त्याच्यामुळे ते जरा ब्लर दिसते, पण उद्या दाखवीनच तुम्हाला मी. आणि इकडची टाकी खाली गेली आणि यातला फक्त एकच मासा तिथे कोपऱ्यात बसला, बाकी सगळे आपण यात काढले ते बघा. तर कलर चांगला ग्रोथ आहे. तर आता मोजून टाकूया किती आहेत ते सांगतो तुम्हाला, नंतर मग तुम्हाला दाखवतो परत एकदा भरल्यावर. आता गोल्डफिश यात सोडलेत, तर पूर्ण सगळे फिश म्हणजे गोल्डफिश 54 आहेत, 54. आणि बाकीचे ते दोन आपले कॅटफिश. तर असे 56 आहेत. आणि ठीक, आता हे पूर्ण पाणी भरू दे. हे पाणी एकदम आता क्लिअर दिसणार आहे आणि हे उद्या दिसेल. तर ठीक आहे, आता हे सगळं लावून घेतो पटापट. ही काचसुद्धा लावून घेतो. हे बघा मित्रांनो, इकडे सगळे फिश आता इकडे आलेत इकडचे. तर हे बघा, इकडे सगळे ओके क्लिअर पाणी झालं आहे. थोडं थोडी अलगी राहिली घासायची कुठे कुठे, तर ती असू दे, त्यात का वाद नाही. आणि ऑक्सिजनसुद्धा चालू केलं आहे. वरती काचसुद्धा टाकले, म्हणजे जास्त पाणी त्यात पडणार नाही. आणि इकडचं सुद्धा, आणि इकडे सगळ्या कोंबड्यांना आपले वरी वगैरे टाकले, तर सगळे आलेत आता. तर ठीक आहे, सशांना फक्त थोडा पाला टाकतो आणि कासवांना, कारण कासवांना पण खाद्य नाही बरेच दिवस, तर त्यांना टाकतो. आणि ऊन पाऊस पडतोय, त्याच्यामुळे पटपट जायला लागेल घरी. आणि आता यांचं थोडं पाणी काढतो, कारण खूप घाण वास येतोय, त्याच्यामुळे थोडं पाणी काढतो आणि नंतरला परत एकदा फिल करतो आणि मग नंतर जातो. मित्रांनो, हे बघा, सगळी घाण खाली केली, म्हणजे पाणी पूर्ण ब्लॅक झालेला, त्याच्यामुळे हे बघा इथे किती रेती वाळू आले सगळी बाहेर. तर पूर्ण ब्लॅक ब्लॅक वॉटर येतोय पूर्ण बाहेर, सगळी घाण. तर ठीक आहे, पहिले हे काढून घेतो थोडं आणि नंतरला मग पाणी आपण फिल करू. असं 2 ते 3 दिवस आपण केलं ना तर पूर्ण घाण खालची निघून जाईल. आणि मेन विषय होता पाईपाचा, पाईपच नव्हता आपल्याकडे. आणि हे पाईप जे आहेत ते इथे दुमडतात, दुमडल्यामुळे पाणी स्लो होतो आणि जिथे 15 मिनटं लागतील तिथे 1 तास लागतो. त्याच्यामुळे आपण आता हा पाईप आणला आहे. ठीक आहे, सगळं काम आपलं. तर हे जे आहे ते उद्या आपण हे करू, स्प्रेड करायचे फक्त. आणि बाकी इथे टँक आपण कासवांचा भरला आहे, त्यांना कोबी पण टाकले, एक कासव बाहेर पण आला आहे. आणि बाकीचे कोंबडे आपल्या खात आहेत सगळं खाणं, आणि सशांना पण आपलं टाकून झालं आहे सगळं पाला वगैरे सगळं. तर फिशला आज फीड नाही करणार, उद्या फीड करणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून सगळ्या व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. तर आता भेटूया नेक्स्ट ब्लॉगला, तोपर्यंत बाय.